पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. अनेक शेतकऱ्यांचे काही तांत्रिक अडचणीमुळे, जसे की जमीन नोंदणीची पडताळणी किंवा चुकीची माहिती, मागील हप्ते प्रलंबित आहेत. आता सरकार अशा सर्व शेतकऱ्यांना हे प्रलंबित हप्ते एकत्रितपणे देण्याचा विचार करत आहे. केंद्रीय कृषी मंत्र्यांनी दिलेल्या माहितीनुसार, बाराव्या हप्त्यापासून अठराव्या हप्त्यापर्यंतचे जे सर्व प्रलंबित हप्ते ते एकोणीसव्या हप्त्यासोबत एकाच वेळी जमा केले जातील. यासाठी सरकारने एक विशेष मोहीम सुरू केली आहे. प्रत्येक राज्याचे पात्र शेतकऱ्यांची पडताळणी करण्यासाठी नोडल अधिकारी नेमले आहे, जेणेकरून खऱ्या आणि गरजू शेतकऱ्यांच्या लाभा लाभापासून वंचित न राहता त्यांना लाभ मिळणार आहे. सध्या कागदपत्रांची पडताळणी सुरू असून ही प्रक्रिया पूर्ण झाल्यावर पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात दोन्ही योजनेचे प्रलंबित पैसे एकत्र जमा होतील. या कामासाठी काहीही निश्चित वेळमर्यादा दिलेली नाही, पण काम सुरू आहे. लवकरच ही प्रक्रिया पूर्ण होईल. काही शेतकऱ्यांच्या खात्यात नमो शेतकरी योजनेचे पैसे दुसरे आणि तिसरे हप्ते एकत्र जमा झाले होते. त्याचप्रमाणे आता अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात पीएम किसान आणि नमो शेतकरी या दोन्ही योजनेचे प्रलंबित पैसे एकत्रित जमा होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे त्यांना सर्वात मोठा आर्थिक लाभ मिळेल. आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.